शोषितांचा, वंचितांचा आणि पीडितांचा आवाज म्हणजे We People News. आत्ताच सबस्क्राईब करा.
गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांना गृहमंत्री पदावरती बसण्याचा नैतिक अधिकार राहिलाय का, याचं उत्तर त्यांनी महाराष्ट्राला दिलं पाहिजे. कायदा सुव्यवस्था नाही, गरिबांना श्रीमंत चिरडवत निघालेत. राज्यातच दोन देशाची निर्मिती झाली, एक श्रीमंताचा आणि एक गरिबांचा. श्रीमंतांच्या बाजूने आमदार तीन वाजता येतो, श्रीमंतांच्या बाजूने दारू पेलेला असताना निगेटिव्ह रिपोर्ट येतो, श्रीमंतांच्या बाजूने ड्रायव्हिंग लायसन नसलं तरी चालतं, श्रीमंतांना पाहिजे तेव्हा दारू मिळणार आणि गरिबांना पाहिजे तेव्हा ते चिरडून टाकणार. ही महाराष्ट्रामध्ये दोन देशाची निर्मिती झालेली आहे. अनेक जण याला अपघात मानतायत. न्यायालयाने तर याला तीनशे शब्दाचा निबंध लिहिण्यास सांगितलाय आणि न्यायाची सुद्धा थट्टा झालेली अशी स्थिती आहे. गरीब असलेल्या अश्विनी अनिश यांच्या डोळ्यात असलेलं स्वतःचं स्वप्न, त्यांचं आयुष्य, त्यांचा परिवार उद्ध्वस्त करण्याचं काम झालं. याला तुम्ही अपघात मानणार आहेत? हा हल्ला का नाही? हा आतंकवादी हल्ला का नाही? आमच्या राज्यामध्ये कसाब येतो पाकिस्तानवरून आणि बेधुंद गोळीबार करतो आणि हा दारू पितो, गाडीत बसतो आणि अंधाधुंद गाडी या ठिकाणी चालवतो. या दोन घटनेत फरक काय? आतंकवाद्याला वाचवण्यासाठी अनेक सरकारमधले, सत्तेमधले लोक येतात आणि या ठिकाणी या ठिकाणी त्याला वाचवण्याची मोहीम राबवतात. हे राज्य आज गरिबांचं राज्य राहिलेलं नाही, माजलेल्यांचं राज्य राहिलेलं अशी स्थिती आहे. हा बिल्डर स्टेटमेंट बदलतोय. गाडी पोराला घेऊन दिली आणि तो म्हणतोय की मला पोरग दारू पितोय माहित नाही, गाडी चालवतोय हे सुद्धा माहित नाही, गाडी कुणाला घेतली? पोरग म्हणतोय बापाला दारू पितोय म्हणून माहित आहे, परंतु बापाने मला तरी गाडी दिली. लायसन नाही, दारू पितोय, अल्पवयीन आहे, भरधाव रोज ही गाडी पुण्याच्या शहरामध्ये फिरतीये. रोडवर लावलेले सीसीटीव्ही आधुनिक यंत्रणा शोपीस आहे का? कशासाठी लावली? आणि त्याच्यावरती वॉच ठेवणारी वॉर रूम झोपलेली आहे का? वाहतूक विभागाचे अधिकारी करतायत काय? मग कशासाठी हे सीसीटीव्हीचं ढोंग? रोज रात्री या पुण्यामध्ये, मुंबईमध्ये या माजलेल्या बोक्यांच्या अवलादी भरधाव गाडी घेऊन फिरतायत. त्या गाड्या वेगाने फिरताना सीसीटीव्ही मध्ये दिसतायत. का त्यांची रांग लावली नाही? पुण्याचे आयुक्त अमितेश कुमार आले, सर्व गुंडांची रांग लावली, त्यांचं लोकांनी स्वागत केलं. मग या माजलेल्या बोक्यांची रांग का लागत नाही?
ग्रामीण भागामध्ये पिसाळलेलं कुत्रं आधीच ओळखू येतं आणि ते पिसाळलेलं कुत्रं जर चावलं तर माणूस मरणार आहे म्हणून त्याचाच असणारा नायनाट केला जातो. हे पिसाळलेले कुत्रे रोज रात्री रस्त्यावरती भरधाव दोन दोन पाच पाच कोटीच्या गाड्या घेऊन फिरतायत. यांची रांग का लावली जात नाही? यांना का ट्रेस केलं जात नाही? यंत्रणा हुजगेगिरी करण्यामध्ये जर व्यस्त असेल आणि त्यांना जर वाटत असेल की उद्या आमदार, खासदार, मंत्री आम्हाला वाचवणार आहे, तर याद राखा, ही मिळालेली नोकरी तुम्ही हाताने घातल्याशिवाय राहणार नाहीत. आज त्या आईवडिलांच्या, आज त्या कुटुंबाच्या एकाही पीडिताला कुणीही नेता भेटलेला नाही. सकाळ संध्याकाळ मतं मागायला जाणारे आज त्यांच्या असणारे सांत्वन करायला सुद्धा कुणी गेलं नाही. राज्य सरकारने यांना असणाऱ्या कसल्या पद्धतीचं एक उपाय म्हणून काही भूमिका घेतलेली नाही. हे फक्त वाचवण्याचं चाललंय. विशाल अग्रवाल एक मोठा बिल्डर आहे, अफाट मोठा वकील लावेल, सुप्रीम कोर्टापर्यंत जाईल, बाहेर येईल आणि इथल्या असणाऱ्या या सगळ्या पिसाळलेल्या कुत्र्यांना कधी आळा बसणार आहे की नाही हा मी प्रश्न विचारतोय. त्या ठिकाणी प्रियंका रेड्डीवरती बलात्कार झाला, मर्डर झाला, तिथं जिगर दाखवलं, घटनास्थळी आरोपींना नेलं, काय झालं सगळ्या देशाने बघितलं. एखाद्या घटनेमध्ये रात्री तीन वाजता अशा घटनेत प्रियंका रेड्डीचं उदाहरण का क्रिएट केलं जात नाही? न्यायालयामध्ये तीनशे शब्दांचा निबंध लिहिण्यास जर सांगितलं जात असेल आणि ही शिक्षा असेल दोन लोक मारून आतंकवाद्यासारखा हल्ला असून, तर मग येतं प्रियंका रेड्डीचा पॅटर्न का चालत नाही? परंतु राज्यात दोन देशाची निर्मिती जी झाली, गरिबांचा देश आणि श्रीमंतांचा देश, त्यामुळे या ठिकाणी गरीब चिरडवले जात आहेत. आंदोलक पुण्याचे यांना आम्ही सॅल्यूट करतो, सलाम करतो की त्या जनतेने आंदोलनाची भूमिका घेतली आणि जनताच ही असणारी या मुद्द्याचा आवाज झाली. ही पॉलिटिकल कुणी उचलू शकलं नाही, सोशल कुणी उचलू शकलं नाही, तर स्वतःहून जनतेने ह्या ठिकाणी हे आंदोलन उभा केलं आणि यांना न्याय देण्यासाठी ही आजचे दिवस दिसतायत. अन्यथा प्रकरण त्याच रात्री दाबलं होतं. एक आमदार तीन वाजता जाऊन बसतो, एक असणारा पोलीस त्याचा रिपोर्टच बदलून टाकतो, तरी सुद्धा आतापर्यंत कुणाचंही निलंबन होत नाही. या ठिकाणी कोणत्याही अधिकाऱ्याला निलंबित केलं जात नाही. सीसीटीव्ही कॅमेरे जर तपासले असते तर भरधाव धावणाऱ्या गाड्या रोज पकडता आल्या असत्या आणि पुण्यामध्ये असे मुंग्यासारखे मरणारे लोक वाचले असते. पण ते अधिकाऱ्यांना करायचं नाही, महागड्या गाड्यांना धरायचं नाही, कारण श्रीमंतांच्या गाड्या असतात. श्रीमंत देशाचा आधार इथला मंत्री आहे, आमदार आहे, खासदार आहे, सरकार आहे, गृहमंत्री आहे, पोलिसांचे मेन बॉस आहेत, हॉस्पिटलचे मेन बॉस आहेत. सगळी यंत्रणा श्रीमंत देशाच्या बाजूने, गरीब देशाच्या बाजूने मात्र कुणीही नाही. त्याच्यामुळे आज महाराष्ट्रातली स्थिती गंभीर आहे.
राज्याचे सन्माननीय गृहमंत्री देवेंद्र फडणवीस नैतिक जबाबदारी घेऊन राजीनामा दिला पाहिजे, कारण आता तुम्ही पुन्हा व्यस्त होणार आहेत विधानसभेच्या निवडणुकीत. मला वाटत नाही तुम्ही गृहमंत्री पद सांभाळू शकताय. तडकाफडकी वरपासून खालपर्यंत निलंबन करा. एकदा नोकऱ्या गेल्यावरती यांना समजेल की लोकप्रतिनिधीची हुजगेगिरी करणं किती महागात पडतं आणि नोकरी गेल्यावर कुणी वाचवायला येत नाही हे कळाल्याशिवाय यंत्रणा या ठिकाणी अलर्ट होणार नाही. पुण्यातले आणि मुंबईतले पब, डान्स बार, या ठिकाणचे दारूचे अड्डे बंद झाले पाहिजेत.